हिरो शेमडा हिरो.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय नाही का कॅन्टीन मध्ये, म्हणजे खानावळी. बघा, चालता बोलता कळलंच नाही की कसं इथं खानावळीमध्ये येऊन पोहोचलो. कळालं नाही पाहिजे.
काय काय?
प्रशांतला जर दुसऱ्या मुलींचे मेसेज आले तर काय करणार?
असं मी हात पण खिशात टाकणार.
मग बोल ना.
झाले.
नमस्कार मंडळी, तर आपले आता 10-15 दिवस कार्यकर्त्यासारखं बोलतो, 10-15 दिवस आपले हेच ब्लॉग चालू होणार आहे नाही का?
अरे ते हाताने नसतं काढायचं.
तर मित्रांनो, फुल सपोर्ट करा सिरीजला.
हा, मग निघू दे, हाताने नसतं काढायचं.
आपले नवीन चॅप्टर आपण चालू करतोय. धिंगाणा डायरेक्ट. धूळ पप्पी,
खूप सारं प्रेम.
काही शनिवारचा विषय असा आहे,
ए, अरे सगळे
हा, काही शनिवारचा विषय असा आहे की ज्या दिवशी आम्ही शनिवारी सुट्टी
कैसी जीभ लपलं बाई.
जेव्हा पण आम्ही शूट करतो ना शनिवारी, तो आमचा शूट कधी सक्सेस होत नाही.
कधीच नाही.
आमच्या सोबत घात होतो, घात.
काहीतरी होतं.
भूताटकी होते आमच्या सोबत.
आमच्यावर ठरवलं.
की चाल में दोन तीन, साजन जी घर आए, साजन जी घर.
घे, एक
जाळे करायला लागलेत काय?
गबरे, दुल्हन अशी का शरमती पण आहे? हा.
डायरेक्टर साहब, ये क्या हो रहा है? ऐसा क्यों हिल रहे हो तुम? आडवा आडवा जा रहे हो.
चेक करू दे रेडी. अजून परत या, परत घे शॉट हा परत.
या परत मागं.
रेडी.
सगळं जाम आहे मी, म्हणजे नाकन घसा जाम आहे. कॅमेरा फिरव तिकडे.
डायरेक्टर साहेब, असले आडवे काय आलं चालते ते, पण मला तेच कळत नाही भाऊ. तुला मध्ये कोणी बोट घालायला सांगितली का? तुझी गाडी नको चालू करू.
पायल, ए पायल, मस्त नको. जेवढं स्लो चालतं तेवढं slow.
मी गाडी चालू करते. डायरेक्टर साहेब, डायरेक्टर साहेब तापलेत.
3, 2, 1, ॲक्शन. चाला. ऐक ना, ऐक ना, ऐक ना, थांब थांब थांब. तुझ्या चेहरा दिले प्रॉपर नाही ना, जेवढी गोड स्माईल ठेवता येईल तेवढी गोड स्माईल ठेव. हा.
आतापर्यंत जेवढे ठोकलेत ना, त्याचा डबल ठोकलेत.
साजनजी घर आए सापरी.
सफरी औकात देख रहे हो, नूतन के गार्डन में खड़े हैं.
आला, गाडी घेऊन आला भाई.
चला. आईच्या गावात. एकच एकच.
आता मी गाडी चालवणार आहे, येत तर नाही. म्हणजे मला गाडी येते पण हँडल न वळवता येत.
अय्या.
मला बसायचंय मागं तुझ्या.
या.
इकडे.
अशी लाव गाडी. इथं लाव, इथं इथं. नाही थांब, तो लोकेशन भारी वाटतं ते घर वगैरे नाही का?
नाही तिकडे.
क्लोजअप शॉट्स आहेत ना. हा कोपऱ्यात घ्या अजून थोडीशी नाही का?
तू सांगणार का आता तिला?
नाही ना भाऊ, मी नाही सांगणार.
तू पण चाल, तू पण चालत त्याच्या.
सेजल थोडं मागं.
3 2 1 ॲक्शन, चाल. बघ, ऐक ना, नजर थोडी पूर्ण अशी फिरव तू, म्हणजे एवढंच करते नाही फक्त असं. नाही नाही, आधी तिकडे बघितलं होतं.
हसू नको.
स्माईल नको ठेवू, स्माईल नाही ठेवायची.
सॉरी, आपण बोट आहे ना.
हो जी, बिल्ला मारलाय कोणी.
हो जी.
घास नाही चारला कोणी.
कुरकुरे चारला नाही कोणी.
तिकडे शूट चालू आहे, यांचं बोलतच काहीतरी चालू आहे. इथं बसलेत गपचूप शांत.
जय महाराष्ट्र पब्लिक.
हे गॅप. हाय कर, हाय गाय.
हाय.
दीपक भाऊ साठी 150 के पिशवीवाली.
थोड्या
150 के पिशवीवाली, दोन पिशवीवाले.
Okay, let's go.
Hero शियामडा hero.
नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय नाही का कॅन्टीन मध्ये, म्हणजे खानावळी.
सिनियर सिटीजन मध्ये.
तर आपल्याला आता आहे ना थर्ड सीन शूट करायचं आहे, तर त्याच्यासाठी जरा प्रिपेअर होतोय. अरे
अरे
बघा, चालता बोलता कळलंच नाही की कसं इथं खानावळीमध्ये येऊन पोहोचलो.
हा ना इशी.
कळालं नाही पाहिजे.
काय काय?
प्रशांतला जर दुसऱ्या मुलींचे मेसेज आले तर काय करणार?
मग असं मी हात पण खिशात टाकणार.
लाजला बघ, लाजला बघ, ए बघ, लाजला बघ आख्या.
भैया इकडे इकडे.
ए कुठं कुठं वेर ब्रेक लगाव.
पायलला तर माहिती सगळं, विनाकारण तसं करते.
मागच पास नाही ना.
बोल ना.
ऑइल संपले, गाडी चालू होत नाही.
इंधन संपलंय. हा, हा, हा.
ठीक आहे.
ठीक आहे नाही.
आता आपल्याला पाऊस थांबवतो पण इथंच थांब.
नमस्कार मंडळी. तर मी काय म्हणतो माहिती का, आता आमचा सीन शूट चालू होता, तर आता लास्टचा सीन शूट झालाय. सीन घ्यायचा होता, आले नाही का? हा चला, झालाय आपला पिकअप पॅकअप पॅकअप बिकअप बोललो बोललो सगळे आलो इथं. भाई, इथं तर आपल्याला सीन घ्यायचा होता, तर आता लास्टचा सीन शूट झालाय.
काही शूट कंप्लीट झाला होता, पण मध्ये अशी एक गडबड झाली की जो मेन सीन होता आमचा तोच आम्ही कॅप्चर केला नाही.
पण तोच राहिला. यांच्यामुळं राहिलं सगळं. हा आहे ना, वाया गेलाय, वाया पार नाही का, म्हणजे वाया गेला.
हा ना,
सीन असं झाला, आम्हाला वाटलं झालं आता पॅकअप, शूट वगैरे झालाय, पण व्हिडिओ मधला जो जीव आहे तोच शूट नव्हता झाला,
जीव जीव की प्राण नाही का, म्हणजे डायरेक्ट जिथं ज्या मोमेंटला तुम्हाला डायरेक्ट असं नाही का असं होणार आहे ना, डायरेक्ट असं डायरेक्ट.
तोच शूट नव्हता झाला. तोच.
हा नाही, तुमच्या हृदयात असं एक हे आलं ना, नस अशी धकधक करायला लागली ना,
आणि
अंगावरचे काटे.
अंगावरचे काटे. माझे चांगले
ये दुनिया से जीत के मैं आया हूँ इधर.
आलाय नाही तेरे आगे वाला पटे.
ए मावशे, इथं बी ठिणगी, तिथं बी ठिणगी, सोसाट्यात.
त्याच्यावर उभं, त्याच्यावर उभं. आपल्याला जागेवर प्रयोग करायचा आहे त्याच्यातून. इथं बाई भिंतीला टेक, इथं तू थोडंसं इकडे नाही का दिसली पाहिजे बस. हा ठीक असं प्रॉपर सारी दुनिया असते ते मागं मागे थोडंसं एक काम कर वंश, तिकडे थांब, पण त्या खांबाला त्याला आवाज येईल तुला.
अरे एका चिटकून धरलाय तो.
बोल आकाश, चल.
ऐक ना, ऐक ना, ठीक आहे, पण डोके चिपकतो.
हा. कुठलं घेतोय? अरे अरे, दिसत नाही इथं. अरे खाली ठेव ए. अरे हा बघ ना ना. अरे खाली ठेव.
अरे काय रे, आई शपथ, झाला कांड. कोणी टाकलं पण हे? टाकलं कोणी? कोणी टाकले?
थोडी काढायचं होतं काय?
थांब की बाबा.
अरे इथं डोक्यात टाका.
नको, तिथे पण टाकलं नको, नंतर म्हणलं आठ बस निघणार.
डोक्यात टाक, हिच्या डोक्यात टाक.
सारी दुनिया से जीत के मैं आया हूँ इधर.
हा, चला, लय झालं, चला चला चला, लय झालं.
हटाई हटाई.
तेरे आगे ही मैं हारा किया तूने क्या सर.
अजून भेटतील ना, जेवढं भेटेल एवढं असं गोल असतं बघ, ते असं मारायचं.
हा ते मारायचं चिपकून राहता अंगावर.
ब्लॉग ब्लॉग.
ए माचीस दे शकते.
तर मित्रांनो, सॉरी, तर मित्रांनो, फायनली आमचं पॅकअप झालंय नाही का?
आडव आडव आडव.
आम्ही चाललोय आता सगळे घरी.
झालंय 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 झालंय.
तू पण नाचत आहे, मी एकटा नाही नाचणार. मी एकटा नाचणार, आक्या नाचलं तर मी नाचणार.
नाच नाच, आता फायनली झालंय.
साजन ती करा. सांग ना तू कोणती स्टेप आहे?
कर हे बघ. हा ते साजनजी घर आए.
आम्ही चाललो, आम्ही चाललो, बाय.
आम्ही चाललो, बाय बाय. आडवाच. तर नमस्कार मित्रांनो, मी म्हणजे आम्ही, मी आणि आकाश आलोय आता आमचं तळेगावचं ग्रामदैवत आहे डोसनाथाच्या मंदिरात नारळ फोडायला आलोय. म्हणजे आकाशच फोडणार आहे नारळ. वळून फोड. नाही नाही, नको नको.
का रे भरपूर पाणी आहे.
लय पाणी आहे, आंघोळ करशील त्यात. उभं फुटलं वाटतं. ही बाजू ठेव देवापुढं. आता मित्रांनो, आम्ही नारळ तर फोडलेला आहे. बघू नवीन सिरीजची नवीन सुरुवात चांगली होऊ दे, हे आम्ही देवाला सांगितले.